जळगावच्या रामदेववाडीत जो अपघात झाला आहे त्या अपघातात ज्या चार जणांच्या मृत्यूस कारणीभूत आरोपी आहे त्याला पाठीशी घालण्याचं काम आपल्याकडून केलं जातं आहे असा आरोप जो आहे तो उन्मेष पाटील यांनी केला आहे.
नाही, मला वाटतं त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला उमेश पाटलांच्या. आता कुणीतरी चार जणांना उडवलं, त्याचा ॲक्सिडेंट झाला. त्या दिवशी रात्री एक वाजेपर्यंत मी हॉस्पिटलला होतो. ते माझ्याच मतदारसंघातले लोक आहेत, अतिशय गरीब आहेत, वंजारा समाजाचे, बंजारा वंजारी समाजाचे ते लोक आहेत. आणि मी रात्री अकरा वाजेपासून तर एक वाजेपर्यंत जवळपास दोन अडीच तास हॉस्पिटलला होतो. मी पोलिसांशी बोललो, गुन्हा दाखल करायला लावला. त्या गाडीमध्ये काहीतरी गांजाच्या पुड्या होत्या, त्याचाही उल्लेख मी त्या ठिकाणी करायला लावला. त्याच्यामध्ये मला कळत नाही, पण त्या सगळ्या क्रायमरी लोकांनी त्या गाडीवाल्याला खूप मारला आणि त्यामुळे तो त्याला मुंबईला हलवण्यात आलं, पण त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आता याच्यामध्ये काहीतरी वेड्यासारखं बडबडायचं, काही बोलायचं, आणि खरं म्हणजे उन्मेष पाटलाला तर उत्तर देण्याची मला गरज नाही. त्याला म्हणा चार तारखेला समोर ये निकालाच्या वेळेला आणि मग बघ आपली पत काय, आपली लायकी काय म्हणून मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये.